बघा तर आता फेब्रुवारीमध्ये लाडक्या बहिणींसाठी खूपच आनंदाची बातमी आलेली आहे आणि ही आनंदाची बातमी म्हणजे आता एकवीसशे रुपये नाही, पंधराशे रुपये नाही, तर चक्क तेवीसशे रुपये मिळणार आहेत लाडक्या बहिणींसाठी आणि त्यासोबतच त्यांना मिळणार आहे दोन हजार रुपयाचं गिफ्ट. आणि गिफ्ट काय रा काय मिळणार आहे हे बघण्यासाठी तुम्हाला चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर चला बघू आपण गिफ्ट काय आहे. बघा तर मग फेब्रुवारीमध्ये एकवीसशे रुपये नसून बहिणीला मिळणार आहे तेवीसशे रुपये आणि त्यासोबतच मिळणार आहे दोन हजार रुपयाचं गिफ्ट. तर गिफ्ट काय आहे, खूपच आनंदाची बातमी आहे, कारण की गिफ्ट खूप छान आहे, जे प्रत्येक बहिणीला आवडेल असंच गिफ्ट आहे. आणि गिफ्ट आहे फक्त एक रुपयाचा फॉर्म भरून त्यांना मिळणार आहे तीस भांड्यांचा संच, म्हणजे तीस भांडे जे घरगुती उपयोगात रेग्युलर येतात रा आपल्या, तर तेच तीस भांडे आज तीस भांड्यांचा पूर्ण संच मिळणार आहे एक रुपयाचा फॉर्म भरून. तर बघू आपण त्या पुढील माहिती. बघा तर खूपच आनंदाची बातमी आहे की आता तीस तीस भांड्यांचा संच मिळणार आहे बहिणीला. हा विश्वास बसू शकत नाही आपला, पण पण हे खरं आहे, कारण की सात हजार रुपये कॅश आणि तीस भांड्यांचा संच हा फक्त एक रुपयाच्या फॉर्ममध्ये, फक्त एक रुपयाचा फॉर्म भरावा लागतो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तीस भांडे घरगुती उपयोगात येणारे तीस भांडे हे पूर्ण संच भांड्यांचा मिळत आहे. आता नवीन वर्षामध्ये बघा बहिणीसाठी खूप खूप खुश खबर आहे, कारण की नवीन वर्षामध्ये नवीन तरतूद झालेली आहे न बहिणींसाठी की दोन हजार रुपयासोबत त्यांना नवीन एक रुपयाच्या फॉर्ममध्ये, फक्त एक रुपयाच्या फॉर्ममध्ये आता तीस भांड्यांचा संचसुद्धा मिळणार आहे. आणि नवीन वर्षातील फेब्रुवारी महिना खूपच आनंदाचा आहे, कारण की फेब्रुवारी महिन्यामध्ये तुम्हाला तीन मेसेज येणार आहे या आठवड्यामध्ये आणि तीन मेसेज हे असे प्रकारे राहतील की पहिला मेसेज येणार आहे तुम्हाला पंधराशे रुपयाचा, दुसरा मेसेज येणार आहे आठशे रुपयाचा आणि तिसरा मेसेज येणार आहे चक्क दोन हजार रुपयाचा. अशा प्रकारे तुम्हाला पैसे मिळतील आणि ते पैसे कसे काय मिळतील आणि कशा प्रकारे मिळतील, तर कोणचा फॉर्म भरावा लागेल तुम्हाला, पूर्ण व्हिडिओ बघत राहा. आणि नवीन असाल चॅनलवर तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग पुढील माहिती आपण घेऊ. फेब्रुवारी महिन्यामध्ये नवीन अपडेट आलेली आहे, सरकारची नवीन योजना आहे ही लाडक्या बहिणींसाठी. तर बघा फेब्रुवारी महिन्यामध्ये तुम्हाला कसं आहे ना पंधराशे रुपये येतील आणि त्यानंतर काही मिळेल नाही. त्यासाठी तुम्ही पूर्ण पूर्ण व्हिडिओ बघत राहा आणि पूर्ण डिटेलमध्ये माहिती घेत राहा, कारण की तुम्हाला पंधराशे रुपयासोबतच दोन हजार रुपयेसुद्धा मिळाले पाहिजे आणि त्यासोबतच तुमचा तीस भांड्यांचा संचसुद्धा मिळालेला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल आणि फॉर्म कसला भरायचा आहे, कुठं भरायचा आहे हे सर्व माहिती तुम्हाला आपल्या याच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघत बघा, तुम्हाला विश्वास येणार नाही, कारण की अकरा जिल्ह्यामध्ये बहिणींना तेवीसशे रुपये शंभर टक्के फिक्स झालेले आहेत आणि जमासुद्धा त्यापैकी खूप साऱ्या महिलांना जमासुद्धा झालेले आहे त्यांच्या खात्यामध्ये पैसे आणि तुमच्यासुद्धा खात्यामध्ये आता या दोन दिवसामध्येच जमा होतील. आणि कोण्या महिलांना सातशे रुपये मिळ कोण्या महिलांना तीस भांड्यांचा संच मिळणार आहे आणि कोण आणि कोणत्या बहिणींना बावीसशे रुपये मिळणार आहेत आणि कोणत्या बहिणींना तेवीसशे रुपये मिळणार आहेत हे आपण जाणून घेऊया, कारण की यासाठी अशा पाच बाबी आहेत की जे तुमच्याकडे पाहिजेत. आणि चला तर मग आपण जाणून घेऊया की पंधराशे ऐवजी तेवीसशे रुपये कसे काय मिळणार आहे आणि दोन हजार रुपये हे कोणत्या भगिनींना मिळणार आहे, कारण की दोन हजार रुपये आणि तेवीसशे रुपये आणि पुन्हा आठशे रुपये आठशे रुपये हे कशाचे आहेत ते पण जाणून घेऊया, कारण की त्याच्यासाठी तुमच्याकडे पाहिजेत पाच अशा गोष्टी, पाच कागदपत्रक जे तुमच्याकडे असतील तर तेव्हाच तुम्हाला तीस भांड्यांचा संचसुद्धा मिळणार आहे आणि तेवीसशे रुपयेसुद्धा मिळणार आहे आणि आठशे रुपये हे तिन्ही मॅसेज तुम्हाला याच महिन्यात मिळणार आहे तुमच्या मोबाईलवर. तर आपण जाणून घेऊया की तेवीसशे रुपये कसे मिळणार आहेत, कारण की सर्व भगिनींनी वाट बघत होत्या की एकवीसशे रुपये मिळणार आहेत, पण एकवीसशे रुपये न मिळता सर्वांना आता पंधराशे रुपये मिळत आहे आणि त्या पंधराशे रुपयामध्येच आठशे रुपये मिळणार आहेत, म्हणजे टोटल तुमचे तेवीसशे रुपये होणार आहेत. आणि हे तेवीसशे रुपये या अशा प्रकारे की आठशे रुपये तुम्हाला गॅस सिलेंडरचे मिळणार आहेत, म्हणजे अन्नपूर्णा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही मागच्या वेळेसच मंजूर करण्यात आली होती, तेच आठशे रुपये तुम्हाला या पंधराशे रुपयामध्ये मिळणार आहेत. अशा प्रकारे तुम्हाला यावेळेस फेब्रुवारीमध्ये तेवीसशे रुपयाचा महिना येणार आहे. काही जिल्ह्यामध्ये तेवीसशे रुपये जमासुद्धा झालेले आहेत. मागच्या महिन्यातच जानेवारी महिन्यामध्येच काही जिल्ह्यामधील खूप महिलांना तेवीसशे रुपये हे जमा झालेले आहेत त्यांच्या खात्यामध्ये. हे अशाच प्रकारे की पंधराशे रुपये त्यांच्या लाडक्या बहिणींचे आणि आठशे रुपये हे त्यांना गॅस सिलेंडरचे मिळालेले आहेत, जे अन्नपूर्णा योजनामार्फत मिळालेले आहे. मंत्री अन्नपूर्णा योजना जी आहे त्या त्या योजनेचे आठशे रुपये त्यांना गॅस सिलेंडरचे मिळालेले आहेत. आता जाणून घेऊया की गॅस सिलेंडरचे आठशे रुपये कशा प्रकारे मिळतील आणि कोणाला मिळतील. ज्या महिलांच्या नावाने गॅस सिलेंडरचं अकाउंट आहे, ज्याचा गॅस सिलेंडर त्यांच्या घरी त्यांच्या महिलांच्या नावाने आहे, त्यांनाच हे आठशे रुपये मिळतील. जर ते पुरुषांच्या नावाने असेल तर ते तुम्हाला बदलावं लागेल, ते स्वतःच्या नावाने करावं लागेल, महिलांच्या नावाने करावं लागेल. आणि तुमचं गॅस सिलेंडर जे पण कोण्या कंपनीचं असेल तिथं त्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला फॉर्म भरावा लागेल आणि पुरुषाच्या नावाचं सिलेंडर जे असेल ते तुम्हाला स्वतःच्या नावाने म्हणजे महिलांच्या नावाने करावं लागेल, तेव्हाच तुम्हाला ते आठशे रुपये तुमच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये जमा होतील. बघा, गॅस सिलेंडर हे तुमच्या नावाने पाहिजेतच आणि त्यानंतर तुम्हाला ते गॅस सिलेंडर तुमचा जो मोबाईल नंबर आहे तुमच्या आधार कार्डाशी लिंक झालेला आणि जे तुमच्या बँकेच्या पासबुकशी लिंक झालेला आहे तोच मोबाईल नंबरवरून तुम्हाला गॅस सिलेंडर बुक करावं लागेल. आणि त्यानंतर तुम्हाला गॅस सिलेंडर तुमचे जे कोण्या अकाउंटमध्ये असेल, ज्या कोण्या खात्याचं गॅस सिलेंडर असेल, जे कोण्या ऑफिस याचं हे सिलेंडर असेल तिथून तुम्हाला ते गॅस सिलेंडर आणावं लागेल आणि त्यानंतर तुम्हाला अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये तुमच्या मोबाईलवरती मॅसेज येणार, ते आठ हजार रुपये ते आठशे रुपये तुम्हाला सिलेंडरचे गॅस शेगडीचे तुमच्या म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतर्फे तुम्हाला मिळतील. अन्नपूर्णा योजनेमार्फत तुम्हाला आठशे रुपये अशा प्रकारे मिळतील पंधराशे रुपयामध्ये आणि दोन हजार रुपयेसुद्धा मिळतील. आणि त्यासोबतच तुम्हाला एक रुपयाचा फॉर्म भरून तुम्हाला भांड्यांचा संच मिळणार आहे, तीस भांड्यांचा. तीस भांड्यांमध्ये बघा कुकर आहे, चम्मच आहे, टोपला आहे, प्लेटा आहेत, गंज आहेत, खूप सारे असे भांडे आहेत की जे आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये वापरण्यात येतात. तर तो संच तुम्हाला सुद्धा मिळणार आहे.
आहे.
जाणून घेऊया आता की दोन हजार रुपये हे कशाचे मिळतील आणि कोण्या महिलांना मिळणार. तर तुम्हाला माहीतच असेल की केंद्र सरकारने याआधी योजना एक राबवण्यात आली होती, पी एम किसान योजना. तर त्यानंतर आणखी एक योजना राबवण्यात आलेली होती, केंद्र सरकारने नवीन योजना सुरू केली होती ज्याचं नाव होतं की पी एम किसान सन्मान योजना आणि राज्य सरकारने सुरू केलेली योजना म्हणजे नमो शेतकरी योजना.
की
आणि या दोन योजनेचे हप्ता तुम्हाला मिळाला का ते कमेंटमध्ये प्लीज नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे आम्हाला कळेल की तुम्ही कोण्या योजनेमधले पात्र आहे म्हणून कोण्या योजनेसाठी पात्र आहेत. कारण की तुम्हाला हे सर्व डिटेल माहिती चॅनलद्वारे तुम्हाला देत राहू.
आमच्या.
नवीन नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर प्लीज नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि जाणून घ्या प्रत्येक योजनेची माहिती. तर आता ही माहिती झाली फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये कशाचे मिळतील त्याची. आणि आता आपण जाणून घेऊया की तीस भांड्यांचा संच तुम्हाला कसा मिळणार आहे, ते पण एक रुपयाच्या फॉर्ममध्ये. तर त्यासाठी तुम्हाला एक रुपयाचा फॉर्म भरावा लागेल आणि तो कशा प्रकारे भरावा लागेल तर ते तरतूद अशी आहे की त्यांच्यामध्ये त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवावं लागेल की तुम्ही कुठं काम केलेलं आहे. काम म्हणजे कुठं, तर ते कामगार योजनेतर्फे म्हणजे बांधकामाचं काम तुम्ही जर कुठं केलेलं असेल, ते बांधकाम म्हणजे घरगुती बांधकाम असो किंवा कसलं रस्त्याचं बांधकाम असो, त्या जागी तुम्हाला त्या जे ठेका घेत असतात त्या ठेकेदारांकडून तुम्हाला त्यांच्याकडून एक सही शिक्का प्रमाणपत्र घ्यावं लागेल की त्यांच्याकडे तुम्ही न नव्वद दिवस काम केलेलं आहे आणि त्यात तुमचे तीन पासपोर्ट फोटो लागतील आणि तिथं काम केल्याचा तुमचा पुरावा लागणार आहे, आधार कार्ड, आधार कार्डची झेरॉक्स आणि रहिवासी दाखला. आणि त्यासाठी तुम्हाला तुमच्या आधार कार्डला, बँक अकाउंटला तुमचा मोबाईल नंबर जो रेग्युलर सुरू राहतो, जो मोबाईल नंबर तुमचा आधार कार्डशी लिंक राहतो, बँकेशी लिंक राहतो, तोच मोबाईल नंबर राहणार राहायला पाहिजे. त्याच महिलांना ज्यांनी बांधकाम योजनेमध्ये बांधकाम कामगारांकडे काम केलेलं आहे, बांधकामाच्या ठिकाणी काम केलेलं आहे, त्यांच्याकडे तो पुरावा आहे नव्वद दिवसाचा की त्यांनी तिथं काम केलेलं आहे, म्हणून तेच महिला एक रुपयाचा फॉर्म भरून ते तीस भांड्यांचा संच घेऊ शकतात. तर अशा लाभार्थी तुम्ही जर असाल आणि तुम्ही हे लाभ घेतला असेल, तीस भांड्यांचा संच तुम्हाला मिळाला असेल तर प्लीज कमेंटमध्ये आम्हाला सांगा. आणि या आमच्या सर्व मा सरकारी योजनांची अपडेट तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचत राहू. तर प्लीज आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करा. चला तर मग भेटू नवीन माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.